खर तर उभ्या आयुष्यात महाराजांच्या डोळ्यात पाणी कधी आलं नाही, पण शिवरायांच्या डोळ्यात आयुष्यात एकदा पाणी आलं. राजांच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. मावळा खाली आला, त्याच्या लक्षात आलं, तो हात किल्ले बहाल केले आणि राजाच्या डोळ्यात पाणी आलं. स्वराज्य और शिवबा का खजिना कहा है, सच बता. पण शिवाजी राजांना आपण लाडानं काय म्हणतो? शिवबा. काय म्हणतो? शिवबा. मग शिवबा म्हणजे काय? शिवबा म्हणजे जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, डच, फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा आणि सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आम्हा मर्द मावळ्यांना आलेली माणुसकीची जाग म्हणजे शिवबा. आम्हा मर्द मावळ्यांना आलेली माणुसकीची जाग म्हणजे शिवबा. महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा आणि अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा, अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. या बाप माणसाला आज आपण ऐकायला बसलेलो आहोत. खर तर उभ्या आयुष्यात महाराजांच्या डोळ्यात पाणी कधी आलं नाही, पण शिवरायांच्या डोळ्यात आयुष्यात एकदा पाणी आलं. ते म्हणजे महाराजांनी तह केला. त्यावेळी मिर्झा स्वराज्यावरती आला, खुलेआम रेत छायला चालू केली, दिसल तिकडे कत्तल्या. राजांचा जीव घैवरला. राजाने विचारलं मिर्झाला, मिर्झा हे बरं नव्हे. आणि छदिम्या असत मिर्झा म्हणाला, राजे वाटतंय तुमच्या बायका पोरांची अब्रू वाचावी तर हे किल्ले जिंकलेले सगळे माझ्या नावावरती करा. शिवाजीराजांनी 23 किल्ले या मिर्झाला बहाल केले. दुसरी अट टाकली. मिर्झा म्हणतो, राजा तुमचा पोरगा संभाजी 9 वर्षाचा माझ्याकडे ओलीस म्हणून ठेवा. आणि कडाडला राजा, मिर्झा ह्याला राजकारण नाही म्हणत. आणि छदिम्या असं तर मिर्झा म्हणतोय, लेकींची अब्रू वाचावी असं वाटत असेल तर किल्ले नावावरती करा. एका राजानं स्वराज्याच्या लेकींची अब्रू वाचावी यासाठी 9 वर्षाचा पोरगा डावावरती लावला आणि 23 किल्ले बहाल केले.
सगळे म्हटलं संपलं आता, काय नाही यांच्याकडं, डोक्याची केस उपडून घेईल राजा, अरे विष पिऊन मरल राजा, काय उरलं ह्याच्याकडं? राना वनातल्या या पुण्यातल्या पोरांना सोबत घेऊन ज्या माणसानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं त्या शिवाजी राजाचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न भंगलं, भंगलं पण संपलं नाही. ज्यावेळी महाराजांनी तह केला त्यावेळी महाराजांकडे फक्त 16 किल्ले होते. 9 वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक शके नोंद आहे, महाराजांकडे 365 किल्ल्यांचं साम्राज्य आहे, 365. पण तह केला आणि महाराज राजगडावरती गेले. राजगड महाराजांचा आवडता गड, राजगड महाराजांचा प्रिय गड. एके दिवशी एक मावळा राजांकडे गेला. राजांच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. मावळा खाली आला, त्याच्या लक्षात आलं, तो हात किल्ले भाल केले आणि राजाच्या डोळ्यात पाणी आलं. घोड्यावरती बसला. अरे ज्या माणसानं माझ्या राजाच्या डोळ्यात पाणी आणलंय त्याच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय सोडणार नाही. घोड्यात आणला, गेला गेला गेला, थेट मिर्झाच्या छावणीमध्ये घुसला आणि ऐन जवानीतलं 32 वर्षाचं पोरग पकडलं गेलं. मिर्झाच्या समोरानं उभा केलं. अरे कोण जिगर? मिर्झा राजाच्या अंगावरती जाऊन याची कोणाची जिगर? विचारलं, नाव काय तुझं? म्या कडतोजी गुजर. असं काय काम काढलास? मिर्झा, तू माझ्या राजाचे सगळे किल्ले घेतलास, माझ्या राजाकडे काही उरलं नाही. मिर्झा, तुमच्या सोबत काम करायची संधी द्याल का? मिर्झा म्हणला, रे हट, तू कोण आहेस? मराठा आहेस. हे मराठे एक वेळ मरतील पण फुटतील कसले नाही. माझ्या राजाकडे काही उरलं नाही, मला तुमच्या पदरात नोकरीला घ्या. असं मग एक काम कर, तुझा विश्वास संपात बसावा यासाठी शिवरायांचे किल्ले उरलेले जिंकून आणून माझ्या स्वाधीन कर. काय म्हणलं आता, काय राजाचे किल्ला आणून द्यायचं आहेत. गेला, 2 किल्ले जिंकले, मिर्झाच्या छावणीत आणून दाखल केले. मिर्झाचा विश्वास बसला आणि मिर्झाने या कडतोजी गुजरला आपल्या छावणीत घेतलं.
बरेच दिवस झाले, पण डोक्यात एकच, ज्या माणसानं माझ्या राजाच्या जीवाला घोर लावला त्याला बिनघोर झोपी जाऊन देणार नाही. आणि झालं, कर्तोजीच्या मनातलं स्वप्न पूर्ण झालं. एके दिवशी या कर्तोजीची नोकरी मिर्झाच्या छावणीच्या बाहेर पहारा द्यायची लागली. सायंकाळी 2 वाजता मिर्झा शांत झोपी गेला होता. त्या संधीचा फायदा घेऊन कर्तोजी आत गेला. मिर्झाला बघितलं, राजाला मारलाय, सोडणार नाही. कट्यार काढली, जवळ गेला, मिर्झावरती वार करणार तोपर्यंत मागणं कोणीतरी ओरडलं, मिर्झा राजे! आणि वरच्या वर कर्तोजीचा हात पकडला गेला. सगळं सैनिक गोळा झालं. मेला कर्तोजी, जीवानिशी गेला. सगळ्यांना वाटू लागलं. मिर्झा उठला, अरे एवढी जिगर, आजपर्यंत खूप बंदे बघितले, मिर्झावरती हात उचलणारा आयुष्यात पहिल्यांदा बंदा बघितला. बोल काय पाहिजे? कर्तोजी म्हणतोय, मिर्झा, वाघ आणि मराठे उग कधी कुणाच्या नादाला लागत नाहीत, पण आमच्या नादाला कोणी लागलं तर त्याला फाडल्याशिवाय आम्ही सोडत नाही. मिर्झा म्हणाला, मेरी रजपुती तलवार लाया जाय. सगळ्यांना वाटलं गेला कर्तोजी, बेमोत मेला. मिर्झानं आपली रजपुती तलवार हातात घेतली. सगळ्यांनी डोळं झाकलं. मिर्झानं डोळे वटारून एकदा कर्तोजीकडे बघितलं, तलवार काढली आणि कर्तोजीकडे बघत म्हणतोय, बता स्वराज्य और शिवबा का खजिना कहा है, सच बता. कर्तोजी काहीच बोलत नव्हता. कर्तोजीनं आपलं डोळं झाकलं. डोळ्यासमोर साक्षात स्वराज्याचा राजा शिवाजी राजा उतरला होता. माहिती होत राजासाठी मरायचं आहे. अहो काय भाग्य, शिवाजी राजासाठी जीव द्यायचा आहे. मिर्झानं आपली तलवार वर धरली. शेवटचं हर हर महादेवाची गर्जना कर्तोजीनं दिली. सप्प करणार चालवणार तोपर्यंत गर्दनावरती जाऊन तलवार थांबवली. जीव वाचवला. मिर्झानं समशेर खाली काढली आणि मिर्झा म्हणतोय, वा कर्तोजी, मला तुझी जिगर आवडली. जाऊन सांग तुझ्या राजाला, ज्याच्याकडे तुझ्यासारखी निष्ठावंत माणसं आहेत त्या राजाच्या आयुष्यात केसाला सुद्धा कधी धक्का लागणार नाही.
कर्तोजी जायला निघाला, राजाकडे गेला. खबर अगोदरच राजांना पोचली आणि एक सरदार सांगत गेला, राज त्या कर्तोजीला काय पराक्रम केला, स्वाभिमान दाखवला, राज मिर्झावर त्या हल्ला करून गेला. राजाने कर्तोजीला बोलावलं, कर्तोजीचा सत्कार केला आणि राजे म्हणतात, कर्तोजी वा, तुम्ही काय प्रताप केलात, आजपासनं तुम्ही कर्तोजी गुजर नाही, आजपासनं तुम्ही स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर.